मला वाटतं गणपती ना सगळ्या धर्मांना एकत्र आणणारी देवता आहे. जसं माझं अगदी जवळची मैत्रीण आहे माझी सुलेखा, she's a Sawant married to Sequeira, पण ते दरवर्षी गणपती आणतात. तो अतिशय प्रेमाने आणतो आणि प्रेमाने गणपतीचं करतो आमचं नेल्सन. तसंच मला आठवतं आमच्या चाळीत एक खानचाचा राहायचे आणि ते अतिशय सुंदर आरती म्हणायचे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर साडी म्हटलं की नटणं थटणं आलंच आणि त्याच्यात दागिने. मॅम, खरं तर दागिना म्हटला ना की तो प्रत्येक स्त्रीला आपल्या जवळचा असतो आणि आज जे तुम्ही दागिने घातलेत ना ते खूप छान वाटतात आणि पारंपरिक असे दागिने आहेत. आणि आता मगाशी मी ऐकलं की नथ ही 35 वर्षाची आहे.
ही नथ माझ्या लग्नात माझ्या बहिणीने मला दिली होती. आता 35 वर्ष झाली माझ्या लग्नाला, 36 वर्ष ऍक्च्युली. त्यामुळे आता नथीलाही 36 वर्ष झाली.
पण असं म्हणतात ना की आता सध्या जुन्या दागिन्यांचा पुन्हा एक नव्याने ट्रेंड आलेला आहे. सो एकंदरीत काय सांगाल त्याबद्दल?
आता जसं मी आज घातलेत असं या पाटल्या, याला पण आता झाली 30-35 वर्ष माझ्या लग्नाच्या वेळेचे आहेत. हे मोत्याचे तोडे आहेत आणि याला राजस्थानी मयूर तोडे म्हणतात, कारण ते मीनाकारी असते त्याच्यावरती अशी मोराचं चित्र असतं, ते मयूर तोडे म्हणतात, राजस्थानी येते. बरं, हे आता मोत्याचंच मंगळसूत्र आहे, पण हे बेसिकली मँगलोरकडचं आहे, म्हणजे त्याची डिझाईन आहे ते मँगलोरकडचं आहे. आणि ह्याला म्हणतात जोमाळ. तर मी म्हणजे हा जो मण्याचा जो प्रकार आहे ना, ह्याला जोमणी म्हणतात. आणि मी कोल्हापूरला असे वेगवेगळे सोनाराकडनं सोन्याचे मणी घेतले आणि त्याच्या अशा डिफरंट टाईप ऑफ माळा बनवून घेतात. हा आपला ट्रेडिशनल तन्मणी. आणि हे जे आहेत ना, हे आमच्या गोव्याकडचे ह्याला पखे म्हणतात. आणि हे मला माझ्या गोव्याच्या जावेने दिलेत, नूतन वहिनींनी आमच्या, त्यांनी मला हे माझ्या एका वाढदिवसाला दिले. तर मला ते पखे खूप आवडतात गोव्याकडचं. आणि याला चौका म्हणतात, म्हणजे जी मोत्याची कुडी असते 4 मोत्यांची, त्याला चौका म्हणतात.
पण खरं तर जेव्हा आपण साडी नेसतो तेव्हा कोणता दागिना घालायचा, म्हणजे असं असतं ना की आता मला मॅचिंगच घालायचंय, पण मोती म्हटलं की तो कोणत्याही साडीवर जातो आणि साडीचं एक वेगळं सौंदर्यच येतं. काय मला सांगायचं वाटतं?
मला मोती पण खूप आवडतात. मला बेसिकली आता जशी पैठणी आहे तर त्याच्यावरती साधारण महाराष्ट्रीयन दागिने आपण घालतो, किंवा जर समजा साऊथ इंडियन साडी असेल तर थोडंसं आता जसं माझ्याकडे टेम्पल ज्वेलरी आहे, आपण टेम्पल ज्वेलरी घालू, किंवा असं मला असं बनारसी साडी असेल तर त्याच्यात आपण काहीतरी कुंदनची ज्वेलरी घालू. तर जशी साडी असेल त्यावर हुकूम युजली आपण ज्वेलरी घालतो.
आणि आता गणपती बाप्पा येणार आहेत म्हटलं की तुमच्या वेगवेगळ्या रेसिपीज आम्ही बघत असतो, पण ह्यावेळी बाप्पासाठी काय खास बनवायचं ठरवलं आहे का?
यावर्षी मी ट्राय करणार आहे आमरसाचे मोदक आणि अळीवाचे मोदक, अशा दोन रेसिपी आहेत.
अळीवाचा लाडू ऐकला होता, पण अळीवाचे मोदक,
अळीवाचे मोदक, अळीवाचं ते चव बनवून त्याचे मोदक करणार आहे आणि आमरसाचे मोदक करणार आहे.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे बाप्पा पण खुश आणि घरातले देखील सगळे खुश असणार.
<laughs> येस,
पण खरं तर बाप्पा म्हटला ना की तो सगळ्यांच्या खूप जवळचा असतो, कारण का तो येतो त्या खूप उत्साहाचं वातावरण असतो. तुमचा बाप्पा किती जवळचा आहे?
अगदीच जवळचा. मी जशी गिरगावात माझा जन्म झाला, त्यामुळे गिरगावामधला गणपती उत्सव मला वाटतं ते दुसऱ्या कुठल्या भागात एवढ्या जोरात जोशात गणपती उत्सव मनवला जातो. आणि मला वाटतं गणपती ना सगळ्या धर्मांना एकत्र आणणारी देवता आहे. जसं माझा अगदी जवळची मैत्रीण आहे माझी सुलेखा, she's a Sawant married to Sequeira, पण ते दरवर्षी गणपती आणतात. तो अतिशय प्रेमाने आणतो आणि प्रेमाने गणपतीचं करतो आमचं नेल्सन. तसंच मला आठवतं आमच्या चाळीत एक खानचाचा राहायचे आणि ते अतिशय सुंदर आरती म्हणायचे. सो या सगळ्या धर्मांना एकत्र आणणारी ही देवता आहे सगळ्यात.
आणि खरं तर गिरगावात तुमचा जन्म झाला म्हटलं की ते वातावरण एक तल्लीन, म्हणजे गणपती यायच्या 10 दिवस आधी.
तिथूनच तर सुरुवात झाली. म्हणजे तेला तांबोळ्याचे पुढारी म्हणायचो आपण लोकमान्य टिळकांना, त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं तेव्हा जाहीर सभा घ्यायला बंदी होती ब्रिटिशांच्या काळात. मग निदान धर्माच्या नावाने, त्या देवाच्या नावाने तरी माणसं एकत्र येतील आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण होईल, स्वातंत्र्याच्या दृष्टीने पुढे पाऊल पडेल. या दृष्टिकोनात बेसिकली गणेशोत्सवाची सुरुवात झाली.
आणि खरं तर मॅम, बाप्पा म्हटलं ना की त्याची जी गाणी असतात ना ती एकदम थिरकायला लावतात. लहानपणी तर नाच गाणं आलंच, पण आता असं कधी वाटतंय का की यार आता गाणं लागलं आणि मला नाचावंसं वाटतंय या गाण्यावर?
नाही, मला असं म्हणायचंय की आपल्या सगळ्यांच्या कानामध्ये एक स्वर आहे, तो म्हणजे लता दिदींचा. जगातलं कुठलंही समारंभ असू दे, कुठलाही सण असू दे, दिदींच्या आवाजातल्या गाण्याशिवाय त्याची सुरुवात होत नाही. त्याच्यामुळे दिदींच्या आवाजातली जी आरती आहे ती आर्तता आहे त्यांच्या आवाजातली. तसंच मला पंडित वसंत देशपांड्यांचं प्रथम तुला वंदितो गाणं प्रचंड आवडतं. तीही गाणी गणपतीशी कनेक्टेड आहेत आणि ऐकायला खूप छान वाटतं.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि बाप्पाला ह्यावेळी खूप काय काय छान स्पेशल बघून मिळणार आहे, पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना एकदा शुभेच्छा द्याल.
तुम्हाला सगळ्यांना हा गणेशोत्सव आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे. मला असं वाटतं की आपल्याला आपल्या संविधानाने, आपल्या कॉन्स्टिट्यूशननी खूप अधिकार दिले आणि आपण नेहमी आपल्या अधिकारांचाच विचार करतो, पण त्या अधिकारांबरोबर जेव्हा तुमच्या हातात अधिकार येतात तर तुमच्या हातामध्ये एक जबाबदारी येते. तर हे जे अधिकार आपल्याला मिळाले आहेत, आपण म्हणूया वाचा स्वातंत्र्याचे असतील किंवा सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करण्याचे असतील, तर ते अधिकार आपले गाजवताना जबाबदारी विसरू नका.